कार्तिक एकादशीच्या खरं म्हणजे इथं आल्यानंतर एक वेगळी अनुभूती वेगळं समाधान या ठिकाणी आल्यानंतर मिळतं कार्तिकी एकादशी निमित्त पांडुरंगाची विठू अप्माईची पूजा करण्याचा मान संधी मिळाली मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि आज पांडुरंगाकडे एवढंच साकडं घातलं की आपला बळीराजा संकटात आहे आता नोव्हेंबरमध्ये देखील पाऊस पडतो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे शेती पूर्ण वाहून गेली जमीन खरडून गेली दुपती जनावरं वाहून गेली घरांची पडझड झाली आणि म्हणून महायुती सरकारने मुख्यमंत्री देवेंद्रजी मी आदित्यदा आणि आमच्या मंत्रिमंडळाने निर्णय घे निर्णय घेतला की सगळ्या अटीशर्ती बाजूला ठेवून यावेळेस संकट मोठं आहे शेतकऱ्याच्या मागं उभं राहायचं आणि बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं आणि आम्ही छान सांगितलं होतं की शेतकऱ्याची दिवाळी काळी होऊ देणार नाही दिवाळीच्या दरम्यान त्या दरम्यान त्यांच्या खात्यामध्ये दे देखील आम्ही पैसे जाऊ दिले आणि त्याचबरोबर त्यांना चिंता जी होती कर्जाची त्याचा देखील जो उपाय आहे कर्जमाफीचा त्याच्यावर देखील परवा आम्ही सरकारने निर्णय घेतला जी कर्जमाफीसाठी समिती नेमली आहे त्याची शिफारस एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात येईल आणि जून तीस पूर्वी तोही निर्णय आम्ही घेण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे पांडुरंगाकडे शेतकरी कष्टकरी वारकरी आमच्या लाडक्या बहिणी सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस होते महाराष्ट्रावरचं सगळं संकट दूर होऊ दे सगळी अरिष्ट दूर होऊ दे आणि महाराष्ट्र कायम सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर एक राहू दे दुसरं आमचं काय मान ज्या पद्धतीनं विठ्ठलाकडनं ऊर्जा घेऊन चाललेला आहे हे संकट दूर होते पण विरोधक ज्या पद्धतीनं राजकीय संकट आणायचा प्रयत्न करताय मोर्चे काढतायत त्याला कसं उत्तर देणार आहे विठ्ठलाची ऊर्जा घेऊन मी आज खरं म्हणजे मी काही राजकीय बोलू इच्छित नाही पण उत्तर पांडुरंग पांडुरंगाच्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षे काय काम केलं आपण पाहिलं जी विकास कामं थांबली होती त्याला चालना दिली लोकाभिमुख कल्याणकारी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या योजना आम्ही के केल्या आणि त्या राबवल्या त्या घोषणा नाही केल्या दिलेला शब्द आम्ही पाळला आणि म्हणून त्याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना आम्ही तिघानी जो शब्द दिला होता कर्जमाफीचा त्याच्यावर देखील आम्ही निर्णय घेतला आणि आता देवेंद्रजी आणि आम्ही ही आमची सेकंड इनिंग सुरू झाली आहे आणि लोक कामाला महत्त्व कामाला महत्त्व देतात जे विकासाला महत्त्व देतात आणि आमचा अजेंडा जो आहे आमचा अजेंडा एकदम क्लिअर आहे डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट त्यामुळे विकास हाच आमचा अजेंडा आहे आणि म्हणून त्याच्यावर आम्ही पुढं जातो आहे यामध्ये देश पुढं चालला आहे प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज आपले महा आपली आर्थिक महासत्तेकडे आपली वाटचाल सुरू आहे जगातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना आपली अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री करतात आणि त्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान मोठं असलं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे आणि त्यामुळे आम्ही कामाला महत्त्व देतो त्यामुळे दे महायुती काम करणारं महायुतीचं सरकार आहे जनता महाराष्ट्रातली सुज्ञा आहे आणि त्यामुळे कामाच्या जोरावर आम्ही आरोपाला टीकेला आरोपाने आणि टीकेने उत्तर देत नाही कामातून उत्तर देतो म्हणूनच झालेल्या विधानसभेमध्ये महायुतीला लँडस्लाईड विक्री मिळाली जवळ आणि आता पुढे येणाऱ्या देखील ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत देखील महायुतीलाच कामाच्या जोरावर विकासाच्या जोरावर लोक पाठिंबा देतील चंद्रभागेचा आपण म्हणालात यामध्ये आपल्या नगरविकास विभागाने एकशे वीस कोटीचा टप्पा मंजूर केला आहे यामध्ये एस टी पी आहे भुयारी गटार योजना आहे चंद्रभागेमध्ये जी काही महिला मिश्रित जे काही सांडपाणी जातं ते थांबवण्यासाठी हे प्रकल्प एक पहिलं पाऊल टाकलेलं आहे आणि चंद्रभागा प्रदूषण मुक्त झाली पाहिजे ही सरकारची भूमिका चंद्रभागेची मालखी कोणाची हे निश्चित होत नाहीये त्यामुळं कोण एजन्सी याचं लक्ष देणार हे पाहिलं जात सरकार बसून नगरपालिका आणि पाणी पुरवठा विभाग कुठलेही असले सरकार म्हणून मनुन शासन म्हणून आमची जबाबदारी आहे ती आम्ही पार पाडणार सोलापूर जिल्ह्यात स्थानिकमध्ये रोजगार हमी संदर्भात खूप मोठं पत्र निधी नाही येतात आणि घरकुणासाठी जे काही पाच प्रथम योजना आहे त्यांनी ती वाढवा की नाही घेऊ शकणार नाही काय मंत्री इकडे बाजूला आहेत चिंता करू नका जे काय आहे ते सगळं मिळेल काळजी करू नका सर सरकार पूर्णपणे जनतेच्या पाठीशी आहे तुमच्याही पाठीशी तुमचा पण काहीतरी विषय